नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी उपवास स्पेशल रेसिपी केली आहे आणि ती सुद्धा गोड आणि दोन प्रकारची केलेली आहे. एक म्हणजे साखरेचा शिरा आणि दुसरा गुळाचा शिरा. आणि या भगरीच्या रव्यापासून केलेला आहे. फक्त भगरीपासून केलेला नाही, भगरीपासून केला तर तो गोड भात केल्यासारखा होईल, पण भगरीच्या रव्यापासून हा शिरा केलेला आहे. करायला अतिशय सोपा आहे आणि चवीला खूप छान आणि मस्त लागतो. अगदी तोंडात टाकताच विरघळतो. तुम्हाला गोड रेसिपी आवडत असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठीच. तुमच्या जवळच्यांना कोणाला गोड आवडत असेल तर त्यांनाही नक्की शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू. भगरीचा शिरा करायसाठी या ठिकाणी मी दोन वाट्यांमध्ये भगर घेतली. आता दोन प्रकारचे शिरे करायचे म्हणून मी दोन वाट्यामध्ये घेतले. तुम्हाला एकच प्रकारचा करायचा असेल तर एक वाटीमध्येच घ्या. आणि ही जी भगर आहे स्वच्छ करून घेतलेली आहे, कपड्याने पुसून घेतलेली आहे, निवडून घेतलेली आहे. आता याचा रवा करायचा आहे, त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात टाकून दिले. आणि याचा बारीक रवा करायचा, एकदम बारीक पीठ नाही करायचं, तर बारीक रवा करायचा. हे बघा, भगर मी दळून घेतली, त्याचा असा रवा तयार केलेला आहे. हातावर जर घेतले पीठ तर हाताला अशी चरचर लागते. बारीक आपला झिरो पॉईंटचा रवा असतो त्याप्रमाणे एकदम पीठ वगैरे नाही करून घ्यायचे. आता मी दोन्ही वाट्यामध्ये हे पीठ काढून घेते. आता यातल्या एका वाटीचा साखरेचा शिरा करायचा आणि एका वाटीचा गुळाचा शिरा करायचा. साखरेचा शिरा करण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये दोन वाट्या दूध आणि दीड वाट्या पाणी घेतले. आता तुमच्याकडे भरपूर दूध असेल तर साडेतीन वाट्या दूध घेऊ शकता. आता हे दूध मी गरम करायला ठेवून देते. मी या पॅनमध्ये हा शिरा करून घेणार आहे, त्यासाठी अर्धी वाटी तूप टाकून दिले आणि ज्या वाटीने रवा मोजून घेतला त्याच वाटीने मी बाकीचे साहित्य मोजून घेतलेले आहे. तूप थोडेसे गरम झाले की त्यामध्ये भगरीचा जो रवा केलेला आहे तो टाकून देते. मीडियम गॅसवरती हा भगरीचा रवा छान खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. थोडासा किंचित गोल्डन कलर यायला लागेल तोपर्यंत भाजायचा, सतत हलवत राहायचा. चार ते साडेचार मिनटं झाले, मीडियम गॅसवरती या भगरीचा रवा भाजून घेत आहे. एकदम छान आणि मस्त भाजल्या गेलेला आहे. घरात खूप छान सुगंध येऊ लागला. आता यामध्ये मी जवळपास तीन चार बदाम असे जाडसर कुटून घेतले, ते टाकून देते. कच्चेच घेतलेले आहे बदाम. आता तुम्हाला काजू, अक्रोड, पिस्ता जे ड्रायफ्रूट आवडत असेल ते तुम्ही यामध्ये ॲड करू शकता आणि वेगळे भाजायची आवश्यकता नाही. आता या जो शिरा आहे म्हणजे जो रवा आहे त्या रव्यासोबत असे भाजून घेते. एखाद मिनिटभर बदाम भाजून घेतले की त्यानंतर यामध्ये आता जे बाजूच्या गॅसवर गरम करायला दूध आणि पाणी ठेवून दिलेले ते टाकून देते. रवा एकदम छान आणि मस्त भाजला गेला. आता दूध आणि पाणी जे गरम करायला ठेवलेले होते ते टाकून देते आणि अर्धेच टाकायचे. आणि हे टाकत असताना गॅस एकदम कमी करून घेतला. अर्धे टाकून दिले की यामध्ये मिक्स करून घेते. लगेच त्यामध्ये ते आटून जाते, बघू शकता. आता जे राहिलेले दूध आणि पाणी आहे ते सुद्धा संपूर्ण टाकून देते आणि त्यानंतर मीडियम गॅसवरती हे संपूर्ण मिश्रण जे आहे ते पुन्हा मिक्स करून घ्यायचे. संपूर्ण दूध आणि पाणी यामध्ये आटू द्यायचे. टाकून दिलेले दूध आणि पाणी सर्व छान यामध्ये आटून गेलेले. दाणा दाणा अगदी फुलून आलेला आहे रव्याचा. आता हा शिरा गोड करायचा आहे, त्यासाठी त्यामध्ये एक वाटी भरून साखर टाकून देते, कारण हा साखरेचा शिरा करत आहोत आपण. साखर यामध्ये मिक्स करून घ्यायची. सुरुवातीला साखरेचं जे पाणी सुटतं, पतला होतो हा शिरा, त्यानंतर घट्ट होत चालतो.
हे बघा, थोड्याच वेळात एकदम छान आणि मस्त असा भगरीचा शिरा तयार झालेला आहे. पण याला आणखीन छान आणि मस्त चव यायची आहे, त्यासाठी याच्या दाण्या दाण्यात अगदी आतपर्यंत साखरेचा पाक जावा म्हणून यावरती दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून देते. तीन एक मिनटं झाले, झाकण काढून घेऊ. एकदम छान आणि मस्त सुगंध येऊ लागला घरामध्ये भगरीच्या उपवासाचा जो शिरा आहे त्याचा खूप छान आणि मस्त झालेला आहे. आता यामध्ये तूप खूप फारच कमी वापरलेले आहे. छान असा तुपाचा सुगंध यावा, चव यावी म्हणून शिरा झाल्यानंतर त्यामध्ये एक दीड चमचा तूप टाकून द्यायचे. तुम्ही नॉर्मली रव्याचा जो शिरा असतो तोही करत असाल त्यामध्ये असेच करायचे, तूप कमी वापरले असेल तर. विलायची पावडर राहिली होती, पाव चमचा विलायची पावडरही टाकून देते. आता गॅस बंद करून टाकते आणि हा शिरा खाली काढून घेते. एकदम छान आणि मस्त असा भगरीचा शिरा तयार झालेला आहे. मी एका वाटीमध्ये काढून घेते. त्यामध्ये तूप लावलेले आहे, थोडेसे बदामचे काप टाकलेले आहे. आता लगेच ताबडतोब गुळाचा शिराही करून घेऊ. एका पातेल्यामध्ये त्याच वाटीने पाणी मोजून घेते ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता. चार वाट्या पाणी मी गरम करायला टाकून दिले. त्यामध्ये गूळ टाकून देते. दीड वाटी गूळ घेतलेला आहे या ठिकाणी मी. आता गूळ आपल्याला या पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे आणि पाण्याला उकळी आणून घ्यायची आहे. याचा पाक वगैरे नाही करायचा, फक्त गूळ विरघळू द्यायचा आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. बाजूच्या गॅसवर ठेवून देते आता हे. आणि ह्या गॅसवर दुसरी कढई ठेवली, यामध्ये अर्धी वाटी तेल टाकून घेतले. गुळाचा जो शिरा आहे तो शक्यतो तेलामध्ये केला जातो. तेल गरम झाले की त्यामध्ये एक वाटी भरून जो भगरीचा रवा ठेवलेला होता तो टाकून देते. आता तुम्ही उपवासाला जे तेल खात असाल ते घेऊ शकता. तेलामध्ये हा जो रवा आहे भगरीचा मीडियम गॅसवरती छान खमंग खरपूस भाजून घ्यायचा. तीन ते चार मिनिटांमध्ये भगरीचा जो रवा आहे तो छान असा भाजला गेलेला आहे. त्यातून तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. असं झालं आहे की त्यामध्ये पुन्हा आपल्याला बदामचे जे तुकडे आहे ते तुकडे टाकून द्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये बदाम, काजू, वेगवेगळे ड्रायफ्रूट घेऊ शकता किंवा काही नाही टाकले तरीसुद्धा छान लागते. खोबऱ्याचे कापही टाकू शकता यामध्ये तुम्ही गुळाच्या शिऱ्यामध्ये. आता हे सर्व फक्त काही मिनिट म्हणजे एखाद मिनिट किंवा अर्धा मिनिटच भाजून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही भाजायचं, नाही तर जे बदाम वगैरे टाकलेले ते जळून जातील. आणि या ठिकाणी गूळ जो आहे तो पूर्णपणे विरघळलेला आहे. गुळाच्या पाण्यालाही छान अशी उकळी आली. मी आता गॅस बंद करून टाकते. भगरीचा जो रवा आहे तोही छान असा भाजला गेला. आता एक चहाची गाळणी घ्यायची आणि त्यामध्ये गुळाचं संपूर्ण पाणी गाळून टाकायचं, म्हणजे त्यात असलेलं घाण काडी कचरा निघून जाते. आणि आता हलकेसे मिक्स करून घ्यायचे. गॅस एकदम कमी केलेला आहे मी या ठिकाणी. आता ही जी उकळी आलेली आहे हे पाणी अंगावर उडू नये म्हणून यावर लगेच ताबडतोब झाकण ठेवून द्यायचे. आता जरी हे पतले वाटत असले तरी दोन चार मिनिटांमध्ये हे घट्ट होते. खूप छान आणि मस्त होता गुळाचा शिरा. यावरती झाकण का ठेवून दिले लगेच ते हे बघा, या अशा अंगावर उडते आणि त्याचा चटका फार जबरदस्त बसतो म्हणून झाकण ठेवून दिले होते. तीन चार मिनटं झाले, झाकण काढून घेते. यातले गुळाचे जे पाणी आहे ते पूर्णपणे आटलेले आहे या भगरीच्या रव्यामध्ये. आता जरी थोडंसं पतलं वाटत असलं तरी अजून आपला शिरा जो आहे गुळाचा तो तयार नाही झालेला, अजून बाकी आहे. एकदम छान आणि मस्त होतो, चवही खूप छान आणि मस्त लागते. झाकण काढून घेतल्यानंतर दोन तीन मिनटं मीडियम गॅसवरती शिजून घेतले की त्यानंतर यामध्ये जायफळ किसून घालायचे. गुळाचा जो गोडाचा पदार्थ असतो त्यामध्ये थोडेसे जायफळ किसून घातले की चव खूप छान आणि मस्त लागते. तुम्ही इलायची पावडरही टाकू शकता. जायफळ घातल्यावर दोन एक मिनटं शिजून घेतले, एकदम छान आणि मस्त हा गुळाचा शिरासुद्धा तयार झालेला आहे. मी हा सुद्धा एका वाटीमध्ये काढून घेते.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि दोन्हीपैकी कोणती आवडली हे सुद्धा सांगा. तुमच्या जवळच्यांना कोणाला गोड रेसिपी आवडत असेल तर त्यांना नक्की शेअर करा. या उपवासाला तुम्ही ही रेसिपी दोन्हीपैकी एक नक्की ट्राय करा. गुळाचा करा किंवा साखरेचा करा, खूप छान आणि मस्त होतो. तुमच्या जवळच्यांना कोणाला गोड रेसिपी आवडत असेल तर त्यांना नक्की ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आवडली तर नक्कीच लाईक करा, तुमच्या जवळच्यांनाही शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.